श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज आहे वसंत पंचमी. आपणा सर्वांना माहिती आहे वसंत पंचमीचं महत्त्व खूप अनन्यसाधारण असं आहे, कारण आपण ही मुलांसाठी सेवा करत असतो वसंत पंचमीला. आपल्याला माहिती आहे बऱ्याच शाळांमध्ये पण वसंत पंचमीला मातृपितृ पूजन केलं जातं. मातृपितृ पूजन कशासाठी केलं जातं की मुलांनाही जाणीव व्हावी की आपले जे पहिले गुरु आहेत हे आपले माता पिता आहेत, म्हणून मातृपितृ पूजन बऱ्याच शाळांमध्ये केलं जातं. त्याचप्रमाणे आपण घरीही माता सरस्वतीची पूजा आपण करतो. आपल्याला माहिती आहे काल आपण केली गणपती बाप्पांची पूजा, त्याचप्रमाणे आज आपण करणार आहोत माता सरस्वतीची पूजा. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्याचप्रमाणे विद्येची देवता आपण माता सरस्वतीला मानतो. पहा, मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला आहे. एका ताईंची खूप वेळा कमेंट्स होती की ताई आमचा मुलगा ऐकत नाही, आता 10वी 12वीच्या एक्झाम आल्या तर त्यासाठी सेवा सांग, म्हणून मी सेवा सांगण्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की होता होईल तेवढं तुमच्या मुलांची रूम ही पिवळा कलरने पूर्ण सजवत चला. त्या अगदी त्या मुलाचे बेडशीट, त्या मुलाचे ब्लँकेट्स वगैरे हेही पिवळ्या कलरचे असावे. त्या मुलाच्या रूममध्ये विविध प्रकारचे कार्टून वगैरे हे फोटो नसावेत. तर त्या मुलाच्या रूममध्ये किंवा तुमच्या मुलीच्या रूममध्ये माता सरस्वतीचा फोटो असावा. त्याचप्रमाणे जर विणेचा जर फोटो जर भेटला तर विणेचा फोटो तुम्ही तुमच्या मुलाच्या याच्यात रूममध्ये लावू शकता, किंवा तुमचं छोटं घर असेल तर घरामध्येही माता सरस्वतीचा फोटो, त्याचप्रमाणे विणेचा फोटो तुम्ही लावू शकता. अगदी जर खेळण्यातील विणा असते किंवा मोठी विणा जर पॉसिबल असेल तर मोठी विणासुद्धा तुम्ही घरामध्ये लावू शकता. कारण यामुळे काय होतं, माता सरस्वतीचं लक्ष, माता सरस्वतीचं वास्तव्य नेहमी आपल्या मुलांसोबत, आपल्यासोबत राहतं आणि माता सरस्वती नेहमी आपल्या मुलांवरती प्रसन्न राहते. यासाठी काय काय सेवा करायच्या आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण खूप अशी महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या मुलांना तल्लख व्हावीत, बुद्धिमान व्हावीत, प्रत्येक क्षेत्रात प्रावीण्य संपादन करणारी व्हावीत, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमची मुलं कमी नसावीत. अगदी अभ्यास न करणारा, चिडचिड करणारा मुलगाही अभ्यासाला लागावा, त्याची चिडचिड थांबावी, प्रत्येक क्षेत्रात मुलगा प्रावीण्य पूर्ण निपुण असा निघावा, यासाठी ही सेवा आहे. ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी तुमचं बारीक बाळ असो, म्हणजे वर्षाच्या बाळापासून तर तुम्ही कितीही मोठ्या बाळापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता, मुलांसाठी ही सेवा करू शकता. प्रत्येक आई, प्रत्येक वडील, प्रत्येक मित्र, प्रत्येक बहीण, प्रत्येक आजी आजोबा ही सेवा तुमच्या नातवांसाठी, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या बहीण भावांसाठी करू शकता. त्यासाठी ही सेवा आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडा मोठा जरी झाला तरी पण मनामध्ये शंका कुशंका आणू नका. हीच एक तगमग असती, त्यासाठी व्हिडिओ खूप फास्ट बनवते, पण फास्ट बनवला तरी तुम्ही बोलता ताई व्हिडिओ खूप फास्ट होतोय, म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होईल पण सेवा खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे.
तर काय करायचं आहे तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी? सर्वप्रथम आयांनी, ज्या आया आहेत, ज्या बहिणी आहेत, ज्या ही सेवा करणार आहेत, नव्हे तर घरातील प्रत्येक महिलेने, प्रत्येक कन्येने लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ असं आसन टाकून आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसून तुमच्या घरात जर लक्ष्मी मातेचा टाक असेल किंवा लक्ष्मी मातेचा सरस्वती मातेचा टाक असेल, सरस्वती मातेचं यंत्र असेल तर त्या यंत्रावरती सर्वात प्रथम तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटोवरती करा, मूर्ती असेल तर मूर्तीवरती करा, टाक असेल तर टाकावरती करा, यंत्र असेल तर यंत्रावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा आहे आपणा सर्वांना माहिती आहे. किमान 11 वेळा आपल्याला पंचामृताने सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पुन्हा 11 वेळा सरस्वती मातेचाच मंत्र म्हणून पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ते यंत्र, ती मूर्ती, तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून पुन्हा ज्या ठिकाणी तुम्ही मूर्ती किंवा फोटो ठेवता त्या ठिकाणी तुमच्या देवघरात तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हात जोडून तुम्हाला सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे. सरस्वती मातेचा मंत्र सर्वांना माहिती असेल, नसेल माहिती तर यूट्यूबवरती, गुगलवरती सर्च केला तर सहजरित्या मिळून जाईल. सरस्वती मातेचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता, जो तुम्हाला सोपा जाईल तो म्हणू शकता. हा उपाय सर्वात प्रथम महिलांनी, म्हणजे ज्या महिला आहेत त्या सर्व महिला करू शकतात. जी मोठी मुलं आहेत, जी वाचू शकतात, त्या मुलांनी जरी केला तरीही अतिउत्तम आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, गायत्री मंत्राचंही पठण करायचं आहे. गायत्री मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता, जितक्या वेळा तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला Swami समर्थ महाराजांची एक माळ नामस्मरणाचा जप करायचा आहे. अजून तुम्ही प्रज्ञाविवरण स्तोत्र, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, प्रज्ञाविवरण स्तोत्राचंही तुम्ही पठण उद्या करायचं आहे. जितक्या वेळा तुम्हाला शक्य आहे, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, तितक्या वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बीजमंत्र आपल्याला माहिती आहे, बीजमंत्र सरस्वती मातेचा बीजमंत्र सर्वांना माहिती आहे. सन एम ए एडक्याचा वरती एक मात्रा आणि अनुस्वार असतो एम, मी ते स्क्रीनवरती देईल. ह्या मंत्राचंही तुम्हाला पठण 21 वेळा, 51 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तुम्ही करू शकता. जितक्या जास्त वेळा होईल तितक्या जास्त वेळा करायचं. अगदी तुमचं 2-2.5 वर्षाचं बाळ जरी असेल, त्याला जर शेजारी जर बसवलं आणि तुम्ही ह्या मंत्राचं जर पठण एक माळ जरी केलं तर तुमचं बाळ त्यातलं किमान 11 वेळा ते 21 वेळा तर हमखास म्हणणार आहे. आणि त्याच्या तोंडून जर ह्या मंत्राचं जर पठण जर झालं तर त्याचा अनुभव तुम्हाला खूप छान येईल. तुमचं बाळ जे बोबडे बोबडे शब्द बोलतं ना, त्या बोबडे शब्दांमध्ये तुम्हाला इतका बदल जाणवेल ना, बाळ ठळकपणे बोलायला सुरुवात करेन. बाळ अभ्यास जरी तुम्ही 1 काढायला सांगितले ना, तो 2 4 5 तुम्ही जेवढं काढून द्याल ना, तो तुम्हाला त्रास न देता तो अभ्यासामध्ये प्रगती करताना तुम्हाला दिसून येईल. अगदी तुम्ही म्हणले ना बाळ अभ्यासाला बसायचं, बाळ पटकन मांडी घालून लगेच तुमच्यापाशी येऊन बसेल. म्हणजे खूप असा ह्या मंत्राचा इफेक्ट आहे. बीज मंत्र याला म्हटलं जातं सरस्वती मातेचा. एम हा शब्द तुम्हाला, ह्या शब्दाचं तुम्हाला पठण करायचं आहे. 108 वेळा महिलांना पठण करा. ह्या मंत्राचा खूप आणि खूप असा इफेक्ट आहे. त्याचप्रमाणे अजून जर सेवा जर सांगायची म्हटलं तर ऐक्य मंत्र आहे, ऐक्य स्तोत्र आहे. हे तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाही आहे हे ऐक्य मंत्र, ऐक्य स्तोत्र. ऐक्य ए एडक्याचा क आणि य जॉईंट आहे. ऐक्य जे स्तोत्र आहे या स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. पठण करता नाही आलं तर फक्त श्रवण जरी केलं तरीही हरकत नाही, तुम्ही करू शकता, पण करा. खूप अशी प्रभावी सेवा आहे. ही सेवा जर केली तुम्ही तर याचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे भगिनींनो. याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. खूप जीव तोडून सांगत आहे. अनुभूती घेते त्यानंतरच तुम्हाला सांगते, म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही हा जो योग आहे वसंत पंचमीचा पुन्हा पुन्हा नाही चुकू नका. पण ज्या महिलांना समजा मासिक धर्म आहे, ज्या महिलांच्या घरी सुतक आहे, विटाळ आहे, त्या महिला म्हणतील ताई मग आता आम्ही काय करायचं, आमचा योग गेला, मग आम्ही काय करायचं. काही हरकत नाही. तुमचे मिस्टर असतील, तुमची सासू असेल, तुमची आई असेल, तुमच्या बहिणी असतील, मुलं मोठ्याले असेल, त्यांच्याकडनं जरी करून घेतले तरी चालेल. पण त्यांनाही करणं पॉसिबल झालं नाही तर दर महिन्यात पंचमी येते, आपल्याला माहिती आहे पंचमी येते, चतुर्थीच्या दुसरा दिवस, चतुर्थीचा जो दिवस आहे त्याच्या दुसरा दिवस जर म्हटलं तर संकष्टी चतुर्थीच्या दुसरा दिवस जर म्हटलं तर पंचमीचा असतो. त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि त्यानंतर ना तुमची मुलं आल्याच्या नंतर ना तुमची मुलं आल्याच्या नंतर ना तुम्ही मुलांकडनंही सेवा करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. सरस्वती माता झालं किंवा कोणतीही माता जर झालं तर दुधाचा जरी नैवेद्य आपण दाखवला तरीही माता लक्ष्मी झालं, माता सरस्वती झालं, गोड मानून घेतात. त्याचप्रमाणे आपण खिरीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम. तुम्ही दुधाचा, खिरीचा, पेढ्यांचा हाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता, काही हरकत नाही. अगदी मेथीची भाजी आणि भाकरीचा जरी नैवेद्य दाखवला तरी सरस्वती माता प्रसन्न होते. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी सरस्वती मातेला, लक्ष्मी मातेला चालतो. कारण लक्ष्मी माता म्हणजे एक दुर्गाचं रूप आहे, कालीचं रूप आहे, एक आईचं रूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त इच्छाशक्तीने तुम्ही काहीही सेवा करा, कोणताही नैवेद्य दाखवा, चालून जातो, काही हरकत नाही. आता मुलं समजा सकाळी स्कूलला गेलीत, मुलांकडनं सेवा करून घेणं पॉसिबल झालं नाही. मुलं घरी आल्याच्या नंतर प्रत्येक आईने सर्वात महत्त्वाचा उपाय आहे, नीट लक्ष देऊन ऐका, सर्व महिलांना हा उपाय करायचाच आहे. फक्त स्किप कोणाकडनं होईल की की ज्यांचे मिस्टर घरी नाहीत किंवा त्यांच्याकडनं झाला नाही, ज्या महिलांना इटाळ आहे, मासिक धर्म आहे, सुतक आहे, त्यांच्याकडनं स्किप होईल तर ते पुढच्या पंचमीला करू शकतात. पण ज्या महिलांना फक्त मासिक धर्म आहे त्यांची त्या हा जो उपाय आहे हा उपाय त्यांच्या घरच्या कोणाकडनं जरी करून घेतला तरीही चालेल. काय करायचं आहे, तुमचा मुलगा मुलगी आल्याच्या नंतरनं वर्षाचं बाळ असेल त्याच्यानंतरनं तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा वर्षाचं बाळ हे अल्लड आहे तर काही हरकत नाही, नाही केला तरीही चालेल, फक्त मंत्र उच्चारण जरी झालं तरीही चालेल. पण ज्या बाळाला व्यवस्थित समजतं की बाळा जीभ दाखव, अशी जीभ दाखव किंवा बाळा आ कर, त्या बाळाला जीभ दाखवायला सांगायची. अशी पूर्ण मधाची बॉटल घ्यायची, दर्भाची काडी मिळते, दर्भाची काडी जिथं पूजेचं साहित्य मिळतं ना तिथं दर्भाची काडी मिळते. एक दर्भाची काडी घ्यायची, नाही मिळाली तरी हरकत नाही, ऐकून घ्या पुढचं, नाही भेटली तरी हरकत नाही. तुमच्याकडं सोन्याचं कोणतीही वस्तू असो, अगदी आपल्या ह्या वाट्या असतात, ह्या आपल्या वाट्या सोन्याच्या असतात बरोबर, ह्या वाट्याच्या साहाय्याने जरी तुम्ही केलं तरी चालेल. तुमचं सोन्याचं कानातलं असो, तुमची सोन्याची अंगठी असो किंवा तुमच्याकडं सोन्याचा कोणताही अलंकार असो, समजा तुमच्याकडं एकही सोन्याचा अलंकार नाही तर ताई काही हरकत नाही, तुमचं हे जे बोट आहे ह्या बोटाने पण तुम्ही ही सेवा करू शकता. काय करायचं आहे, तुमचं बोट किंवा जे तुमच्याकडे सोन्या चांदीची वस्तू, चांदीची नाही सॉरी सोन्याची वस्तू असेल ती त्या मधामध्ये बुडवायची आणि तुमच्या बाळाला आ करायला सांगायचं. आणि त्याच्या इथं जिभेवरती तुम्हाला एम ए एडक्याच्या वरती मात्रा आणि तिथं अनुस्वार द्यायचा. एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र तुम्हाला तुमच्या बाळाच्या जिभेवरती लिहायचा आहे. मधामध्ये काडी बुडवायची. एक काळजी घ्या, बाळाच्या जिभेला रुतलं वगैरे नाही पाहिजे, एकदम स्लोली करा. आपण तेवढी आई आहे म्हणल्यावर तेवढी काळजी तर घेतोच, पण मधामध्ये व्यवस्थित बुडवा. मधाने पूर्ण भरल्याच्यानंतर साहजिक आहे लगेच ओठला जाईल. एम हा मंत्र तुम्ही तुमच्या बाळाच्या जिभेवरती लिहा. एकदाच लिहायचा आहे, जास्त वेळा नाही, फक्त एकदाच लिहा. नंतर ते बाळाला ते खाऊन टाकायला सांगायचं. मध असतं बाळा आवडीने खातं, खाऊन टाकायला सांगायचं. अगदी तुमचा मुलगा 2-3 वर्षाचा असो तर तो पार इंजिनिअरिंगला असो, अगदी कोणताही APSC MPSCचा अभ्यास करणारा असो, त्या बाळासाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरी हरकत नाही. त्याची बुद्धी खूप तल्लख होईल, त्याला अपयश कधीही शिवणार नाही, अपयश त्याच्या जवळही येणार नाही. त्याची बुद्धी इतकी तल्लख होईल, तो अभ्यासात इतका प्रावीण्य, इतका निपुण्य, इतकं म्हणजे कुशल होईल की तुम्ही म्हणाल की ताई खरंच हा उपाय खूप प्रभावी आहे, करून पहा. अगदी जो मुलगा अभ्यासामध्ये मन रमत नाही, अभ्यास करायला बसत नाही, चिडचिड करतो, तो मुलगाही शांत होईल, अभ्यास करेल. ज्याचे बोबडे बोबडे बोल आहेत, आपण कंटाळतो की बाबा हा बोबडाच आहे, हा काही नीट बोलेल का नाही, त्याच्या पण जिभेवरती तुम्ही हा जर बीजमंत्र लिहिला, बीजमंत्र म्हणजे एकच वर्ड आहे फक्त, तेवढा जर लिहिला तर पण तुम्हाला खूप अशी अनुभूती येईल, खूप असा बदल जाणवेल. ही सेवा खूप महत्त्वाची आहे म्हणून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे सरस्वती मातेचं एक यंत्र येतं, ते यंत्र जर तुमच्याकडे असेल तर त्या यंत्राची बाळाकडनं पूजा करून घ्या. सरस्वती मातेची होता होईल त्या पद्धतीने पूजा करून घ्या. आमच्या इथे आज प्रोग्राम आहे, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल, सॉरी त्यासाठी माफ करा. गणपती बाप्पांचं मंदिर आहे, परवा प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे म्हणून थोडा आवाज येईल, त्याबद्दल क्षमा.
तर तुम्ही पाटीवरती, आता तर पाट्या काही भेटणार नाही, वहीवरती पेनाने जरी सरस्वती मातेचं ते चित्र आहे, एक एकने आपण ते चित्र काढतो पहा, ते चित्र मी स्क्रीनवरती असेल, ते चित्र जरी तुम्ही हे केलं, बाळाकडनं त्या चित्राची जरी पूजा करून घेतली तरीही चालेल. ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने तुम्हाला सरस्वती मातेची पूजा उद्या बाळांकडनं, तुमच्या मुलांकडनं करून घ्यायची आहे. जे मी मंत्र सांगितले ते मंत्र बाळांकडनं उच्चारून घ्यायचे आहेत. आणि मोठी मुलं असतील, ताई आमची मुलं मोठ्यांले आहेत, ती बाहेर हॉस्टेलला आहेत, त्यांच्याकडनं सेवा करून घेणं पॉसिबल नाही, मग काय करायचं? तर आणि त्यांच्या जिभेवरती हा मंत्र कसा लिहायचा, तर काय करायचं आहे, त्यांचा मित्र जर असेल तर मित्राला लिहायला सांगायचं, सॉरी, किंवा तुमची मुलं जर मोठ्यांली जर असतील तर त्याला स्वतःहून जर जमलं तर बोटाने तो लिहू शकतो. आरशासमोर जीभ काढायला सांगायची आणि स्वतःचं स्वतःला लिहायला सांगायचं. लिहू शकतात मुलं, काही हरकत नाही. पहिल्यांदा चुकेल, दुसऱ्यांदा व्यवस्थित लिहितील, किंवा एखादा मित्र असेल मित्रांकडनं जर लिहून घेतलं तरीही चालेल. आणि समजा एखादे काही मुलं असे असतात म्हणजे आता विश्वास नाही ठेवते की मम्मी काही पण सांगते, काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या मुलांसाठी उपाय करणार आहात, त्या आईने, त्या बहिणीने, त्या आजीने स्वतःच्या जिभेवरती जरी त्या मुलाचं नाव घेऊन जर तो मंत्र लिहिला तरीही चालेल, त्याचं फळ हे त्या बाळालाही मिळेल. म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने सेवा करू शकता. तर ही सेवा खूप महत्त्वाची आहे. हा योग पुन्हा नाही, म्हणून ही सेवा करा. होता होईल तेवढी सरस्वती मातेची सेवा करा. वसंत पंचमीला मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं की माता पित्याचीही म्हणजे पूजन केलं जातं, आजी आजोबाचंही पूजन केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला सरस्वती मातेचंही पूजन करायचं आहे. हा योग चुकू नका, योग पुन्हा नाही. ज्यांचा हा योग चुकेल त्यांनी पुढच्या पंचमीला करू शकता, काही हरकत नाही. तर व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल त्यासाठी क्षमा. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.
श्री Swami समर्थ. श्री.